छान बघा क्वालिटी बघा मित्रांनो. हे बघा निवांत झोपलेला आहे शेतामध्ये.
तुम्ही त्या सलमान सारखा माईक बोला ना.
कोणासारखा?
त्या सलमान.
सलमान अली.
नाही, आपल्या गावातला सलमान.
हा तो दबंग सारखा. एक अबे काल ती कमेंट काय आली ती सुजय भाऊ, एका मिनिटात तरी व्हिडिओ बना. मी म्हटलं बरं वा हा ठीक आहे. तर पाहिजे आपल्याला
शॉर्ट व्हिडिओ म्हणजे ते तीस सेकंड, लॉंग व्हिडिओ
लॉंग व्हिडिओ म्हणजे एका मिनिटाचा. जबर झाली ना सुजय, पण सफरचंदचे झाडं एक नंबर. हा मस्तपैकी झाले ते. हा.
जम्मू चालली.